Baramati तालुक्यातील काटेवाडी गावात शेतकरी बंधूंनी भोपळ्याच्या पिकातून यशाची उल्लेखनीय कहाणी घडवत तब्बल चार लाख रुपयांची कमाई केली आहे. गणेश आणि नंदू मुश्रीफ हे दोन मेहनती शेतकरी भाऊ. पारंपरिक शेतीच्या चौकटीत अडकून न राहता त्यांनी वेळोवेळी विविध पिकांची लागवड करून नवे मार्ग शोधले. मिरची, वांगी, काकडी यांसारखी पिकं घेत त्यांनी प्रयोगशीलतेचा उत्तम दाखला दिलाय. यावर्षी त्यांनी घेतलेलं भोपळ्याचं पीक विशेष यशस्वी ठरलं. खर्च वजा जाता त्यांना तब्बल चार लाख रुपये नफा मिळालाय.
दीड एकर दुधी भोपळा लावलेला होता आणि लावून मला जवळजवळ साठ दिवस झालेले आहेत. आतापर्यंत मला पाच ते सहा टन माल निघालेला आहे. त्या टनाचा भाव तीस हजार रुपये ॲव्हरेज पर टन असा मला ॲव्हरेज मिळतो.
हे हे व्यापारी आहेत.
रोज मला साधारणपणे एक आठशे आठशे ते एक हजार किलो रोज दुधी भोपळा माल निघतो.
जी नाईन जातीचं बियाणं, योग्य वेळेत मशागत, स्टेजिंगचं नियोजन या सर्वांचा परिणाम म्हणजे दीड महिन्यात फळधारणा सुरू झाली. व्यापारी थेट शेतावर येऊन भोपळा खरेदी करत असून एका टनाला तब्बल तीस हजारांचा दर त्यांना मिळतोय. प्रत्येक दोन तीन महिन्यांनी उत्पन्न हातात यावं ही संकल्पना ठेवून त्यांनी अशी पद्धत विकसित केली.
जाग्यावर व्यापारी येतात, तीस हजार रुपये टनाने घेऊन जातात, न नगद पैसे देतात. खर्च वजा जाता मला साधारणपणे एक एकरामध्ये साडेतीन ते चार लाख रुपये राहतील अशी अपेक्षा आहे.
कधी एखादं पीक चांगलं येतं, कधी थोडासा तोटाही होतो, पण हे दोघं भाऊ खचत नाहीत. प्रयोगशीलतेवर भर देत सतत नवं शिकत शेती व्यवसायात पुढे चालत राहतायत.
अजून मला हा दुधी भोपळा हा दोन महिने चालेल आणि बहुतेक मला हे पा पाच ते सहा लाख रुपये या दुधी भोपळ्यात होतील ह्याची मला पूर्ण गॅरंटी आहे.
अशा अपेक्षा आहे.
खर्च आतापर्यंत फार म्हणजे बाकीच्या पिकाच्या मानाने फार कमी खर्च आहे. त्याला दर तीन तोड्याला मी एकूण बावन्न चौतीस साठ खर्च आतापर्यंत फार म्हणजे बाकीच्या पिकाच्या मानाने फार कमी खर्च आहे. त्याला दर तीन तोड्याला मी एकूण बावन्न चौतीस साठ एकसष्ट असं दर चार तीन चार तोड्याला एकरी पाच किलो मी देतो. असं ते खर्च खर्च जास्त नाही. तीन लेबर हे साधारणपणे एक टन भोपळा तोडतात, त्यामुळे तोडणीचाही खर्च कमी आहे आणि सगळाच खर्च कमी आहे. भोपळ्यासारखं पीक नाही. मी कलिंगडामध्ये फार बुडलो, पण दुधी भोपळा भोपळ्याने मला वाचवलं.
मुश्रीफ बंधूंनी शेतीतून उत्पन्नाचे नवे मार्ग शोधून दिलेत. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन अन्य शेतकऱ्यांनीही अशी नाविन्यपूर्ण पद्धतीने शेती करावी. शेती ही केवळ कष्टांची नाही, तर योग्य नियोजनाने ती भरघोस उत्पन्न देणारी संधी ठरू शकते.